आपल्याला.
बघ.
हा.
काल तुला मी पाच दिली होती का नाही?
मी बी पाहतो ना तुला.
पाच ना मग.
आता मी लहान माणूस राहणार आहे का? मी साहेब होणार आहे.
काय काय 500 खिशात नाही दामडा, मला बाजीराव म्हणा काय आला रे?
तुला काय करायचं, मी डोकं बरोबर चालतो. ही आता गॉगल बघ लागतो माझा.
काय काय हा
मी आता उद्या परवा मोठा साहेब होणार, तुला काय करायचं?
साहेब होणार.
आपण आहे ना आता उताराला पैसे मी काढतो, तुला काय करायचं?
काय साहेब तू?
आपण 5 लाखाकडे सरपंचाकडे जाऊ.
साहेब होते, ते गेले साता समुद्राच्या पलीकडं.
हा.
आता कोण साहेब राहिलाय?
ती गेले म्हणून मला आता जागा अशी भेटते ना साहेबाची.
अरे हा, तुला जागा भेटली नाही का?
आणि तुला कळते का नाही? हा भेटते ती. मग तुला पाहतो मी बरोबर. आपण सरपंचाकडे 5 लाखाकडे जाऊ.
अरे हा, काहीतरी डोसकं चालू टाकू त्यांना सांगलं काय आलं.
हा हा चालावं लागेल. त्यांना नीटच करून.
तू केस नाही पण तू डोकं भारी चालतं
हा मग केस मोकाट गेले का येड्याला का तुझी बी व्हायला लागले पाता आता.
ते बी खरं.
चल चल,
बरं काय काय आयडिया काय चालवायची
मी सांगतो तुला बरोबर.
सांग बरं. अरे भारी आयडिया आहे.
म्हणायचं नाही कोणाला, नाही तर म्हणशील.
सरकारची एक नवीन स्कीम आली, सौर ऊर्जेची.
काय म्हणतात? सौर ऊर्जेची म्हणजे ती सूर्यावर चालतं ते का?
हा, हो. ते आपलं जे गायरान जमीन आहे का,
हा,
ती त्यांना द्यायची शासनाला.
शासनाला द्यायची.
हा, भाड्याने ग्रामपंचायतला त्याचं भाडं मिळणार आणि त्या सौर ऊर्जेवर लाईट तयार करायची.
बर. हा, बर, झाली तयार. मग आपल्याला त्याचा काय फायदा नेमका?
नाही, ते शासन ती लाईट तयार करून ती विकणार आहे. आज हो,
म्हणजे आपण विकत घ्यायची, म्हणजे आपणच जागा द्यायची ना आपणच विकत घ्यायची.
आपण ते स्वस्तातलं आहे ना प्लान. आणि आपल्याला बी सौर ऊर्जेचा आपल्याला जर प्रकल्प राबवायचा असेल ना, समजा तुमच्या विहिरीवर मोटर बसवायची असेल तर ते सौर ऊर्जेचा प्रकल्प आपल्याला बी मंजूर करून देतात आणि त्याला अनुदान आहे.
अनुदान फुकटमध्ये देतात म्हणायचं.
हो हो, थोडेफार, हा थोडेफार पैसे भरायचे, नाही तर ते 100% अनुदान मिळते त्याला.
मग चांगले की, मग चांगले की, मग घेऊ की, मग काय अडचण आहे मग.
हा, म्हणजे असे दोन्ही प्रकल्प आहेत. हे प्रकल्प आपल्याला प्रत्येक घरोघरी राबवायचे आहेत ज्यांना.
राबू की, फायद्यातच आहे म्हणल्यावर कोणी पुढंच येणार आहे.
हा हा, आणि लाईटीची पण नाही ना.
आधी आधी आपण घेऊ, आपल्याला गावाला मरू द्या, मागं बघू गावात, आधी आपल्या तर पदरात पाडून घेऊ.
हो, राम राम
राम राम.
राम राम राम.
राम राम सरपंच.
आली पिस.
आणि आम्ही आलो की पिसळ
नाही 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 नाही, आले जोडी जोडीने असं मला म्हणायचं होतं.
कवा आम्हाला चांगलं मानता का नाही?
काय भाऊ, काय तुमचं म्हणणं आहे काय?
हा. काय गावाला मरून काय चाललं तुमचं?
नाही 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 नाही, ती बाहेरचे लोक आपल्या गावात येऊन म्हणतात खुशाल गावाला मरू द्या तुमच्या, म्हणजे काय? तीच म्हणत होतो त्यांना, सरपंचाला म्हणलं तुम्ही दापा काय तरी त्यांना.
खरं आहे काय सर? म्हणजे
नाही, तुम्ही बघितलं का आपल्या बाहेर, म्हणजे बाहेरच्या लोकांचा लोटा किती आला गावात?
आता
अहो, नको नको केलंय त्या लोकांनी.
अहो त्याच्यामुळं
आता 5-50 मजूर तर तुम्हाला दोघालाच लागत आहे आणि या आले मग का काम होत नाही का तुमचं?
नाही नाही, त्या लोंढ्यामुळेच आहे ना आम्हाला काम भेटा नाही.
मग आता तुमचं काय करायचं कामाचं?
आम्हाला थोडी पैशाची गरज होती.
हा, नाही नाही, 150 150 150 आहे का नाही? जास्त नको, 150 150.
हा, लय ना लय ना.
नाही, पैशाला काय आमच्याकडे कमी नाही तसं. पैशाची काळजी करायचीच नाही, सरपंच देऊन टाका त्यांना.
बरं आहे का?
बघितलं का?
आईचे जॉब आईचे उधार.
हा,
नाही, अहो मी तुमच्याकडे काल जे 10,000 ठेवायला दिलेत ना, त्यातले देऊन टाका 500 त्यांना काय लागेल.
पाहिलं का? असं म्हणा की मला वाटलं त्यांनाच द्यायला सांगत आणि तुम्ही मोकळ स्वतः काय.
नाही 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 नाही,
500चं काय करायचं आपल्याला?
हं?
150 150.
हा बस होते.
अहो ते 10,000 कोणते दिले तुम्ही?
कोणची म्हणजे कोणची म्हणजे काय, कोणची म्हणजे काय?
हा, माझ्याकडे ठेवायला दिले ते कोणते 10,000 दिले?
हा, मग ती मीच दिलेत ना तुम्हाला.
अहो ठेवायला ते माझे नेलेले तुम्ही दिले आहेत.
त्याचे होतं काय?
तुमच्या पैशाचं नंतर बघा काय असेल ते.
नाही नाही
आमचं मिटू आधी होय. तुमचं ते 10,000 काय आम्हाला काय करायची गरीबाला?
हा, मला सांगते ना,
नाही नाही, मग त्यातले ते असं मी म्हणलो, मी कुठं काय वेगळं म्हणलो इथं?
ते थोडे ठेवले होय मी.
मग कुठं गेले आता? बघितलं का सरपंच काय राव, तुम्हाला द्यायला सांगतोय तो काही लागली आता कारण सांगायला.
अहो ते अहो त्याच्यात काय पैसे टाकून मी फ्रीज आणलाय.
काय मग आणलं म्हणले काय आता काय?
असं करा ना, एवढं तुम्ही द्या ना पैसे, तुम्ही द्या एवढे पैसे.
बरं असं करा, मी तुम्हाला उद्या 20,000 देतो, त्यांना 500 देऊन टाका.
हा,
त्यात काय तुम्ही काळजी करता?
तुम्ही मला ना उद्या उद्या 20,000 देणार आहे ना, 19.5च द्या, पण आता 500 त्यांना तुम्ही द्या.
हा, अहो आता ती माझं ती चेक असतो राव माझ्याकडं, त्यांना चेक कसं चालेल तुम्हाला कळतं का काही? त्यांना कॅश लागते, कॅश.
हा, मग
चेक चेक घेतच नाही.
हा,
500 तुम्ही त्यांना रोख द्या आणि मला 19.5च चेक द्या.
आता मी काय सांगतो यांना कळा ना, तुम्हाला कळालं ना?
हा,
काय का त्यांना कळालं राव, पेताडांना तुम्हाला कळालं
अहो माझ्याकडे नाही ना असते, तुम्ही दिले नसते का?
तिथं चेक चालत नाही, तिथं ना असे कॅश लागत आहेत, कॅश.
आहे का?
कॅश इथं कॅश आहे का?
आणि कॅश माझ्याकडे कुठं असते?
इथं कॅश आहे काय?
माझ्याकडे चेक असतो.
ए बेवड्या, इथं कॅश आहे
चेक म्हणताना तर देतो, लाखाचा देतो तुम्हाला.
काय कॅश नाही तर काय
तुम्हाला कशाला पैसे लागते?
लागत जर आम्हाला ते किराणा घ्यायचा आहे. तुला काय घ्यायचं? मी किराणा घेणार.
पाटलाच नावावर घ्या ना, दुकानदाराला नाव सांगून.
तसं काय नाही, दुकानदार आपली लय ओळख आहे.
ते त्यांची
माझं सांगा नाही तर
ती नाही जमत, ती नाही जमत.
अहो अहो, ज्या
ह्यांचं सांगा, काय
रोख लागत आहे तिथं, रोख.
ज्या दुकानात जायचं ना तिथं तुमची नाही ओळख, तिथं तुमचं क्रेडिटच नाही.
हा हा, क्रेडिटच नाही तुमचं.
असं आहे का?
हा,
हा, म्हणजे दुकानच तसं आहे.
बरं असं करा, गडीभर थांबा तुम्ही, उद्या देतो तुम्हाला पैसे आम्ही.
गडीभर सांभाळून उद्या देतो पैसे.
काय करायचं आहे का?
तुम्हाला द्यायचेच का नाही हे सांगा.
नाही दे नाही म्हणलोय का? आमच्या तोंडातून नाही शब्द आहे का?
अहो आम्हाला गरज आहे तुमची.
गडीभर थांबा उद्या काय
बरं, तुम्ही आम्हाला कवा दिले? आम्ही तुमच्या गावा मागा दिलेत
ए
हे
का?
हे बघ, तुला आता खरं सांगू का,
हा हा,
यांचं आहे ना.
एकही रुपया तुला मिळणार नाही.
नाही.
हा, अरे दारू ढोसासाठी लागत बिन लाजा हो तुम्हाला, आणि आमच्या संग टाइमपास करायला आला.
ए चल रे, काय खरं यांचं. हे असले पैसे देतात का?
चला निघायचं करा.
आज बेकाऱ्यांना कोण पैसे मागत आहे?
अरे भिकार चोट तुम्ही, चल, एक रुपया नाही मिळणार.
हा, बेकार घ्या हो. तुला म्हणलो होतो
असल वेवडे पाटील हे.
मग.
यांच्याकडे जायचं नाही.
हा, तुम्ही मला सांगतो, द्या द्या त्यांना पैसे.
गंमत केली गडी पण.
भंगार येत आणि काय पैसे देणार आहे आपल्याला?
ते आपल्याला भांगार म्हणतात पैशात.
हा बघू आता यांच्याकडे, यांचं बी ना आपण नादच करू.
हा, काय ते बेकारी देणार आहेत आपल्याला तीच भांगार.
हा, काय नाही नाही नाही, यांचा नादच पुरा करू आपण.
हा.
बघू आता.
काय गावात एक पण माणूस दिसेना. आहे का? इथं कुणीतरी बसलेला आहे. नमस्कार.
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 कुठले तुम्ही? का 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 लई कार दिसतंय गड्या.
मी पुण्यावरून आले. पुण्यावरून आले मी.
नवीनच आलेले दिसतात.
हो, ते तुमच्या गावामध्ये मला प्रौढ शिक्षणासाठी सरकारने पाठवलेलं आहे, शासनाने.
हा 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 हा.
तर मला इथं प्रौढ शिक्षण घ्यायचं, तर मला इथं राहण्याची सोय होईल का? मला सरपंचाला भेटायचे गावातले.
अहो मीच ना बाबा, हो मीच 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 सरपंच.
सोय होईल ना त्याला काय.
आहे का?
हो मी सरपंच.
हो, नमस्कार सरपंच.
मागे सरा मागे. मी पाटील या गावचा.
हो, तुम्ही
तुम्हाला राहायला जागा पण आपला वाडा लय मोठा आहे, सगळी सोय होईल तुमची, काय काळजी करायची.
पाटील, ते ग्रामपंचायतचं काम आहे, ते ग्रामपंचायत त्यांची व्यवस्था करेल.
मग ग्रामपंचायत मग तुम्ही का म्हणून पुढे येत?
हा, मग ती जबाबदारी आहे माझी.
तुमची कशी काय जबाब?
अहो सरपंच येणार त्यांना माझी जबाबदारी.
अहो सरपंच आहे तुम्ही, मग का ग्रामपंचायत आहे तुम्ही?
अहो प्रौढ शिक्षणाचं त्यांना ते हे करायचे शिकवण
हा ठीक आहे ना, तुम्ही काय दिली आणि मी काय खोली दिली, एकच झालं की.
नाही ना, ते शासनाची माणसं आहे ना, त्यांना सुरक्षित.
तुम्हाला कोण आवडतो? नाही नाही, मला असं म्हणायचं म्हणजे कोणाच्या घरी जायला आवडन म्हणजे तुम्हाला राहायला, असं मला म्हणायचं.
काय, मला काय कुठं पण राहायला आवडेल, तसं काय नाही.
अहो पाटील, अंगणवाडी सेविकेसाठी 2 रूम बांधतात. दोन्ही दोन्ही दोन अहो आत्ता बांधल्यात नवीन.
ते जाऊ द्या हो, त्या पडक्या झाल्या त्या. तिथे कुत्री नाचत ते, तुम्ही सरळ वाड्यावर चला. त्यांचं काय, चला मी तुम्हाला घेऊन जातो वाड्यावर आमच्या.
अहो चांगल्या रूम आहेत, सुरक्षित.
अहो कशाचं काय, यांचं काय ऐकू नका, चला तुम्ही, चला मी तुम्हाला घेऊन जातो आमच्या वाड्यावर, लय खोल्या आहेत
एक ठिकाणी प्रौढ शिक्षणाचा वर्ग सुरू होईल आणि एका रूममध्ये तुम्ही राहा.
तिथे. कशाची कुत्री खेळत्यात काय नाचत्यात मोकार, लहान पोर जाऊन बी संडास करत्यात तिथे, कशाला तिकडे जातात?
एकदम सुरक्षित आहेत. मग बघा तुम्हाला कोणता निर्णय घ्यायचा.
त्यांचं काय ऐकू नका, चला तुम्ही आपलं वाड्यावर चला.
आणि सरपंच म्हणून माझी जबाबदारी. सुरक्षित जागा आहे आणि चांगली जागा आहे. बघा तुम्ही, तुम्हाला जी खोली पसंत होईल ती बघा.
अहो यांचं काय ऐकता तुम्ही, आमच्या वाड्यासारखी जागा तुम्हाला मिळणार नाही, खरं सांगायचं म्हणजे.
अहो तुम्ही काय मला किती उन्हातून आले मी.
अहो पाटील, तुम्ही बाय बघितली का नाही कधी?
हा.
फार येडच मारीत आहे बायला.
म्हणजे अहो येडं कशाचं, त्यांना सांगतोय जागा चांगली आहे, चला तुम्ही, तुम्ही काम करा, त्यांचं ऐकू नका, चला तुम्ही वाड्यावर चला.
मग हो पाटील, ते ग्रामपंचायतचं काम आहे, त्यांना ती रूम बघून द्यायचं काम.
ते आमचं आम्ही बघून घेऊ ना, तुम्ही कशाला तो एवढं ताणताण करा?
नाही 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 नाही, तुम्ही काय लावता असं तोडताय?
कुठं तोडलाय मी तो?
मग
ती आम्ही दोघं जण बघून घेऊ काय करायचं, तुम्ही नाही सांगायचं. चला बाई तुम्ही,
तुमचं काम नाही ते, ते ग्रामपंचायतचं काम आहे. सरपंच बघा, सरपंच खंबीर आहे त्याला.
तुम्ही बघा माझ्या संग वैर नका करू.
पाटील, अहो सरपंचाचं काम आहे. तुम्ही नाही नाही, अहो ते काय खाजगी मालमत्ता आहे का तुम्ही घेऊन जायला?
नाही नाही, मी घेऊन जाणार, चला चला बाय तुम्ही चला.
असं काय करता?
तुम्हाला कोणा संग जायचंय?
अहो मला मला कोणी पण न्या, पण मला खोली दाखवा. लय उन्हातून आले मी, मला लय त्रास होतोय, गरम झालंय मला लय.
चला मॅडम चला, सुरक्षित ह्या सरपंचाची जबाबदारी, या पाटलांचं काय ऐकताय?
बर बर बर, बघून घेईन मी बी.
हा बघा बघा
हा काय तुम्ही बी
चला.
काय,
म्हणून मित्र म्हणायला एका बाईच्या मागे लागले खुशाल.
अहो तुम्ही फार येडं मारताय त्या बाईला.
येड म्हणजे काय, पार काय उचलून घेतली काय बाईला तवा?
हा फार असं बघत आहे, असं बघत आहे, वरटाचा करून बघत आहे.
काय बोलत आहे? हा का अजून अजून कुठून बघितले?
हा हा काय काय पाटील कधी?
काय सांगत आहे, नाटक करीत आहे काय म्हण मित्र?
हा काय बाय काय नाही नाही बाई बघितली का नाही कधी तुम्ही?
काय नाही अजिबात, तुम्ही स्वार्थी माणसं आहेत तुम्ही.
हा काय काय पाटील, मला अजून काय तुमचं माहितीच नाही.
अशा बाया कितीकच अशा
हा काय राव बघण्याची काय पद्धत?
काय माहिती नाही. बर ते जा, मी घेईन बघून माझं मी.
हा बर बर, बघा बघा बघा.
जा तुम्ही, हा, जा. हा
हो चला मॅडम.
जेवण करायचंय मला.
<laughs> बाई मॅडम, हो का तुमच्यासाठी साडी आणली नवीन मी.
राम राम. नमस्कार. माझ्यासाठी आणली?
हा मग
छान आहे.
मग अहो काही करीन हो पाटील तुमच्यासाठी. त्या सरपंचाला काय कळतंय तेव्हा?
हा, तुम्ही लय सहकार्य करता मला पुन्हा.
मग अहो काही बी सांगा ना, तुमच्यासाठी हजर आहे राव. तुम्ही काही बी म्हणा माझ्यासाठी. साडी कसं काय वाटली?
हो, साडी लय छान आहे.
हा मग नवी आणली मी 2000ची, आता घेऊन आलो तुमच्यासाठी.
हो. छान आहे साडी आणि कलर पण चांगला तुम्हाला चॉईस झाला.
मग मग आता तुम्ही तेवढा सुंदर आहे दिसायला, आणि मग साडी का नाही चांगली आणायची तुम्हाला?
हम्म. हम्म. मला तर लई आवडली बाई साडी.
मग उगच आहे का?
हम्म. हम्म.
आपलं कामच तसं असतंय.
हम्म. पण आता माझं डोकंच लय दुखतंय मला ना सकाळ धरून.
डोकं दुखते?
हा, लय डोकं दुखतंय माझं सकाळ धरून.
मी देऊ का दाबून जरा?
नाही नाही, दाबून नाही बघा ना, अजून कपडे धुवायची पडल्यात, भांडी घासायची पडल्यात.
मग अरे अरे, अरे.
मला आता उठून सुद्धा वाटत नाही.
मग आता कोण काम करायची तुमची?
तेवढं लुगडं धुवून टाकता का माझं?
मी
हा, कपडे धुवा की माझे तेवढे.
काय हरकत नाही, त्याचं काय नाही.
धुताय म्हणता?
तुमच्यासाठी काय जीव देईन मी.
खरं?
ही काय किरकोळ सांगितलं तुम्ही.
हा, मग धुवा ना तेवढं प्लीज, धुवा तेवढं.
धुतो ना, धुतो, काय नाही अडचण नाही.
हो, धुवा. धुवा तेवढं प्लीज.
कोणची ही साडी का?
हो, हे काय ही साडी त्याच्यावर टाकलेली आणि तो का तिथं पाणी आहे.
बर बर बर. हा तिथे करतो मी.
हं. हम्म. कुशल माणूस.
तसं काही नाही, तुमच्यासाठी काही करणार नाही. साडी काय अजून काय काम सांग.
पण तुम्हाला माझी लईच माया आली पण का पाटील.
अहो मीच एकटा ह्या गावात तुम्हाला काही करणार तुमच्यासाठी.
हो
बरं मॅडम, काय कमी जास्त काय?
माणसं. नमस्कार सरपंच.
आणि पाटील काय करतात? हातपाय धुतात काय? हो,
नाही हो, माझं डोकं दुखतंय जरा, त्यामुळे म्हणले.
हा त्यांचं डोकं दुखत होतं म्हणून
दोनच आहे तुम्ही.
हा जुनं काय.
काय मदत केलेली काय बारीक होतंय का माणूस?
नाही, तेवढ्या गावाचं धुण्यापेक्षा नाही, बाईचं धुतलं धुणं कधी चांगलंच असतं.
हा
पण नाही, धुवा धुवा धुवा, चालेल.
तुमचं काय मत आहे आता नेमकं?
नाही चल, नाही चलत सर, सर ते माझं.
का म्हणून आला तुम्ही आता इथं? काय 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 अडचण?
अहो मला विचारपूस करा ना, असं आहे ना.
हा करा विचारपूस करा. हा करा. काय का कामाचे नाहीत काय नाही, मोकारच आपले हेल्पट.
अहो माझे ना डोकं दुखतंय, त्याच्यामुळे म्हणलं माझे कपडे पडल्यात धुवायचे, म्हणजे भांडी पण घासायची पडल्यात अजून.
नाही नाही नाही, बरं झालं. नाही मला बी एखादं काम असलं सांगा, मी करतो.
हे बघ भांडी घासायची पडल्यात माझे अजून.
नाही नाही, मी बी काय लाजत नाही. अहो, पाटील पाटले लगेच येतो का असं, त्याला काय लागतंय?
अहो ते बघा तिथं भांडी घासायची पडल्यात मग. हा काय बाई,
अहो लहानपणी मी हॉटेलात वेटर होतो. काय सांगायचं,
गावातला सरपंच भांडी घासतोय.
सगळे त्या हॉटेलमधली भांडी मला धुवा लागायची. काय
झालं का पिऊन? परत परत हा वरची वर चांगली जुळून घ्या, जुळून घ्या. तुम्ही कपडे धुतलेले नाही वाटत अजून पाटील.
माझा धंदा आहे का तुमच्यासाठी म्हणून करतोय तुम्ही.
पाटील निघाली गो तिथे.
हा चलू द्या चलू द्या, त्याच लायकीचे आहेत तुम्ही.
हा काय बा नशिबाने थट्टा माझी बाबा, एका बाईसाठी काय अवघड आहे बा. पाटलाच्या हाती बाई लागली नाही पाहिजे. पाटलाला कोणत्या भावात मी काय मिळून देणार नाही.
कसं काय पाटील बरं आहे का? काय पाटील
भारी भारी लुगडं धुता येतंय.
भारी चालत होता तुम्ही आणि सरपंच तुम्ही भांडे
नाही ती साडी जरा तिकडे पडलेली
चकाचक
अहो
होती म्हणलं.
भांडे काढले.
आणि ही काय मग तिकडं पडली होती भांडी, सरपंच
अहो
ती सरपंच भांडी घाशी
भांडी. वा वा वा,
अहो
काय भारी लुगडं धुत. साबण लावा थोडा, साबण लावा.
काय कामाला लागले. हा
अहो त्या मॅडम आजारी आहेत, म्हणलं जरा मदत करू लागा.
पाहुणे आपल्या गावातला, कळतं का तुम्हाला काय?
हा
नुसते पियायचे
हा
नाही नाही, मग तुम्हाला चांगली माणूस की तुम्हाला दोघाला आयला.
शिवाऱ्या करायच्या लोकांच्या.
तुम्ही नुसतं गावभर हिंडताय.
मी काय म्हणतो, हा तुम्ही किती हुशार आहेत ना कळलं आम्हाला आता.
हा
एक भांडी घातली, एक दुगडं धुत, आरा रा रा.
नाही ह्यो साऱ्या गावात
हे बघा
तुम्हाला काय झालं हसायला?
आम्ही बोबाट केला ना तर तिथून पुढे.
बघा, पाटलांपेक्षा अगोदर झालं का नाही माझं?
हा, साऱ्या गावात आम्ही बोबाट नाही केला तिथून पुढे.
कसला बोबाटा?
एक लुगडं धुतो, एक भांडे घासतो आणि गावचा पाटील आणि
भांडे धुतले.
नाही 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 नाही, ती आमच्या शर्यत लागली होती, कोणाला काय येतंय ती बघायचं होतं आम्हाला.
गावचा सरपंच. वा सरपंच,
हो.
छान साडी धुतली तुम्ही. हा, आईला काय साडी धुतली, वा वा पाटील.
काय साडी,
नाही नाही, तुम्हाला माझी
हा,
काय भांडी,
भांडी नाही दिसली का स्वच्छ निघाली?
अहो तुम्ही तर एकच नंबर भांडी स्वच्छ काढली.
लय भारी हा.
वा वा
अहो आपलं माझा कारभार स्वच्छ, काम सुद्धा स्वच्छ आहे माझं.
बाबू, कस काय घरी लावलं की नाही आपण कामाला? हा, अरे आमची शाळा होती पाठ्यावळी, लावली ना लुगडी धुवायला, भांडी घासायला.
हा, तो काय म्हणला?
आमची शाळा होती.
काय भानगडी?
अहो मी कोण आहे तुम्हाला माहिती आहे का?
कोण आहे?
मी कोण प्रौढ शिक्षणवाली नाही, काय नाही काय नाही. या दोघांनीच मला गावात आणले.
कशाला?
आमचं माझ मांडण्यासाठी का
ते म्हणले आम्हाला दारू प्यायला पैसे नाही दिले, पाटलांनी सरपंचाने पैसे नाही दिले.
म्हणजे दारू प्यायला पैसे नाही दिले म्हणून
म्हणून आपलं.
हा,
आपलं भांडण लावलंय दोघात.
हा.
मला त्यांनी पैसे दिले 100-200 रुपये. मला म्हणले त्यांना दोघांना आहे ना तुम्ही कामाला लावा.
चांगलं कामाला लावलं, काय भांडी घातली तुम्ही, काय कल्याण असंच.
नाही नाही पाटील,
अहो एवढं काम घरी केलं असतं तर ती बायकोनी तुमच्या पाया पडली असती रोज. काय
अहो आता यांनी नाही काय सांगा पाटील.
आता आपल्याला तोंड जागा जागा नाही. घे, करशील का परत? घेऊ घेऊ का आणून आता? चला घरी आता.
चला, काय तुमचं
काय आणि काय तुमचं काय नको आम्हाला, तुमचं काय खरं नाही.
पाटील मला जाऊ द्या पुढे.
कशाला?
नाही.
इडी ग बाई इडी, दुनिया इडी, लईच इडी.